जुन्या भांडणाचा राग मनात धरून शिरोळात तरुणाचा निर्घृण खून, सात जणांना अटक. खुनाच्या घटनेनं शिरोळ तालुका हादरला. शिरोळ येथे जुन्या भांडणाचा राग मनात धरून वीस वर्षाच्या युवकाला दगडाने व कोयत्याने मारहाण करून गंभीर जखमी करण्यात आला. दरम्यान या युवकावर उपचार सुरू असताना सोमवारी दुपारी याचा मृत्यू झाला. दीपक दशरथ मगदुम, राहणार शिवाजीनगर शिरोळ असं त्याचं नाव आहे. या प्रकरणी संशयित सात जणांना पोलिसांनी खुनाच्या गुन्ह्यात अटक केली आहे. परवेज शेख, रोहन कांबळे, प्रज्योत साळुखे, ऋषिकेश कांबळे, शुभम पाटील, प्रतीक सावंत, विनायक साळुंके, सर्व राहणार शिरोळ अशी संशयितांची नाव आहेत. याबाबत शिरोळ पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी: परवेज शेख, रोहन कांबळे, प्रज्योत साळुखे, ऋषिकेश कांबळे, शुभम पाटील, प्रतीक सावंत, विनायक साळुंके आणि मृत दीपक मगदुम यांच्यामध्ये पूर्वी भांडण झालं होतं. या जुन्या भांडणाचा राग मनात धरून परवेज शेख याने दीपक मगदुमला रविवारी रात्री पावणे बारा वाजण्याच्या सुमारास कुरुंदवाडला जायचं आहे असं सांगून मोटरसायकलवरून शिरोळ नदीवेस रस्त्यावरील तीन तिकटीजवळील शेताजवळ आणलं. यावेळी परवेजने हातात दगड घेऊन मारा रे याला म्हणून दीपकच्या डोक्यात पाठीमागून दगडाने मारलं. यावेळी अमोल सावंत याने परवेजला बाजूला केलं असता त्याने अमोलची गळपट धरून तुला पण मारीन अशी धमकी दिली. दरम्यान या ठिकाणी अगोदरच शेतात बसलेले रोहन कांबळे, प्रज्योत साळुंखे, ऋषिकेश कांबळे, शुभम पाटील, प्रतीक सावंत, विनायक साळुंखे हे त्या ठिकाणी आले. प्रज्योतनं अमोलचा गळा दाबून तू यामध्ये येऊ नकोस असं म्हणत त्याला बाजूला ओढलं. यावेळी संशयितांनी दीपक मगदुमला शेतात नेऊन दगडाने मारहाण केली. रोहनने कोयत्याने दीपकला जीवे मारण्याच्या उद्देशाने गंभीर मारहाण केली. यानंतर सर्वजण त्या ठिकाणाहून निघून गेले. दरम्यान या घटनेची माहिती पोलिसांना मिळताच पोलीस निरीक्षक शिवाजीराव गायकवाड यांच्यासह पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी जखमी दीपकला तात्काळ मिरज येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. सोमवारी दुपारी एकच्या सुमारास दीपकचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. शिरोळ पोलिसांनी रात्रीपासूनच संशयितांचा शोध सुरू केलाय. सोमवारी सकाळी पोलीस उपअधीक्षक डॉक्टर रोहिणी सोळुंके यांनी घटनास्थळी भेट देऊन तपासाबाबत सूचना दिल्या. परवेज शेख, रोहन कांबळे, प्रज्योत साळुखे, ऋषिकेश कांबळे, शुभम पाटील, प्रतीक सावंत, विनायक साळुंके या सात जणांनी संगनमताने दीपक मगदुम याचा खून केल्याप्रकरणी गुन्हा नोंद करण्यात आला. याबाबतची फिर्याद अमोल सावंत यांनी दिली. पोलिसांनी सर्व सर्व संशयितांना वेगवेगळ्या ठिकाणाहून सोमवारी रात्री उशीर अटक केल्या. या सर्व बातमीचा आढावा घेतलाय भांडाफोड न्यूजचे संपादक जावेद दबडे यांनी.